नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Anand Pawar Academyच्या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही ज्या टाइम टेबलची वाट बघत होता आतुरतेनं, ते म्हणजे जिल्हा परिषदच्या राहिलेल्या पदांचा वेळापत्रक, ज्याच्यामध्ये तुमचा आरोग्य सेवक 40%, आरोग्य सेवक 50%, आरोग्य सेविका आणि तुमचं ग्रामसेवक या चारही पदांचा मित्रांनो नॉन पेसा जिल्ह्यांचा जो वेळापत्रक आहे, टाइम टेबल आहे, ते आलेलं आहे. तर लक्षात घ्या, इथं टोटल तुमचे हे 21 जिल्हे आहेत. 21 जिल्हे हे इथं मेन्शन आहेत, जे की तुमचे नॉन पेसाचे जिल्हे आहेत. या नॉन पेसाच्या जिल्ह्यांचं वेळापत्रक आलेलं आहे. तुमचे 13 जे जिल्हे आहेत जे पेसामध्ये येतात त्यांचं वेळापत्रक आलेलं नाहीये, सो त्यांना परीक्षेसाठी अजून वाट जी आहे ती बघावी लागणार आहे. येथे लक्षात, हे जे तुम्हाला 21 जिल्हे इथं दिसत आहेत जे की नॉन पेसा आहेत, फक्त त्यांचंच वेळापत्रक जे आहे ते आलेलं आहे. बघा, तुमचा आरोग्य सेवक 40% हेल्थ वर्कर मेल यासाठी 96,882 विद्यार्थी आहेत या 21 जिल्ह्यामध्ये आणि परीक्षेच्या तारखा आहेत 10, 11, 12 जून, म्हणजे 10, 11 आणि 12 जून 3 दिवसामध्ये तुमचा आरोग्य सेवक 40% पेपर होणार आहेत, 9 शिफ्ट्स मध्ये होणार आहेत, म्हणजे एका दिवशी तुमचे 3 शिफ्ट्स असणार आहेत. त्यानंतर आरोग्य सेवक 50% हंगामी फवारणी कर्मचारी यासाठी 78,754 विद्यार्थी आहेत आणि तुमचे जे पेपर आहेत 13, 14, 15 जूनला होणार आहेत 8 शिफ्ट्स मध्ये. त्यानंतर तुमचं ANM म्हणजे आरोग्य सेविका, ठीक आहे, महिलांसाठीचं हे जे पद आहे यासाठी 27,818 विद्यार्थी आहेत या 21 जिल्ह्यामध्ये ऍप्लिकेशन. एकाच दिवशी 16 जूनला तुमची परीक्षा होणार आहे, 2 शिफ्ट मध्ये, फक्त 2 शिफ्ट मध्ये आरोग्य सेविका याची परीक्षा जी ती होणार आहे. त्यानंतर येतं तुमचं ग्रामसेवक, याला खूप जास्त अर्ज आलेले आहेत. या 21 जिल्ह्यामध्ये 1,35,171 विद्यार्थी आहेत. 16, 18, 19, 20 आणि 21 या तुमच्या 5 दिवसांमध्ये तुमची परीक्षा होणार आहे आणि टोटल 12 शिफ्ट मध्ये परीक्षा तुमची असणार आहे. ठीक आहे, सो ज्या वेळापत्रकाची तुम्ही आतुरतेनं वाट बघत होता, जिल्हा परिषदच्या राहिलेले फक्त 4 पद आहेत याचं वेळापत्रक आलेलं आहे, मात्र हे वेळापत्रक फक्त नॉन पेसासाठी आहे. एक पर्यवेक्षिका याचा पेपर बाकी होता, पण त्यांनी तो नॉन पेसाचा घेऊन टाकला, पेसाचा बाकी आहे. सो जेही पेसामध्ये येतात त्याच्यामध्ये एक पर्यवेक्षिकेचा पेसाचा पेपर बाकी आहे आणि हे 4 पद, तर ते हे जे 5 आहेत पेसाचे ते नंतर होतील. ठीक आहे, पर्यवेक्षिकेचा नॉन पेसाचा झालेला आहे, याचे सुद्धा नॉन पेसाचे जे आहेत ते परीक्षा आता टाइम टेबल जो आहे जाहीर झालेला आहे. सो वेळ तुमच्याकडे फार कमी आहे, अभ्यास तुमचा ऑलरेडी झाला असेल त्याला रिवाइज करा, ज्यांनी काही केलं नसेल त्यांनी आता शेवटच्या काही दिवसांमध्ये प्रयत्न करू शकता. सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. ठीक आहे, धन्यवाद.